काठापदरामध्ये तुम्हाला येणार आहे. सिल्कची व्हरायटीज आहे, सुंदर, अगदी छान. तुम्हाला तो ब्रॉकेटचं याच्यात तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. मला लिटरली सांगू ना, हे कलेक्शन मला स्वतःलाही आवडतं, कारण इतकं सुंदर आहे. कलरचं छानपैकी लाइनिंग दिलंय, कॉपर जरीचं काम आहे, सिरोस्कीचं थोडंफार त्याच्यावर टचअप दिलेलं आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान व्हिडिओ सोबत आली. मंडळी, एक कस्टमर होतं आमचं महाराष्ट्रीयन, त्यांचं म्हणजे असं म्हणणं होतं की त्यांचं नाव घेऊ इच्छिते मी, स्वाती पवार म्हणून होते. त्यांची कमेंट होती की मॅडम फक्त महाराष्ट्रीयन टेस्ट, म्हणजे आपल्याकडे नऊवार चालते, काठपदर चालतं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू डेलीवरच्या साड्या चालतात, तर त्यांची खूप रिक्वायरमेंट होती की स्पेशल त्याच्यावरतीच एक व्हिडिओ बनवा. तर आज त्या मॅडमांच्या कमेंटवर मी आज खूप खुश आहे की त्यांनी कमेंट केली आणि त्यांना महाराष्ट्रीयन लोकांची खूप म्हणजे काळजी वाटते, आपुलकी वाटते. त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं मला की महाराष्ट्रीयन टेस्टच्या हिशोबाने मला साड्या दाखवा. तर आज त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून तुमच्याही कमेंट जे असतील ते मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आणेल. तर फर्स्ट वाला कलेक्शन बघू शकता, छानपैकी काठापदरामध्ये तुम्हाला येणार आहे. सिल्कची व्हरायटीज आहे. नेव्ही ब्लू कलरचं तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे, मध्ये तुम्हाला लाल कलरचं छानपैकी कॉपर जरीचं काम मिळणार आहे. अगदी सुंदर आहे आणि स्वस्त आणि चांगल्या रेटमध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळणार आहे, विथ तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊजचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आपण ब्रॉकेटचा ब्लाऊज बघूया. पोस्टरमध्ये आहे ते नक्की तुम्हाला मिळणार आहे का? हो, नक्की तुम्हाला जे पोस्टरमध्ये दाखवलं जात आहे तेच तुम्हाला मिळणार आहे. बघा किती सुंदर, अगदी छान तुम्हाला तो ब्रॉकेटचं याच्यात तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. अगदी छान आहे. म्हणजे की आम्ही जे बोलतो तेच करतो मंडळी, असं आमच्याकडे फ्रॉडचं कुठलंही सिस्टम नसणार आहे. पण सर्वात मेन तुम्हाला सांगते, जे पण तुम्ही इथून कलेक्शन परचेस करता सेट वाईज तुम्हाला घ्यावं लागतं, सिंगल पीस मध्ये डील नाही करत आम्ही, हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की मॅडम एक एक पीस दाखवता. अहो मंडळी, आम्हाला एक एक पीस दाखवणं गरजेचं आहे. तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कुठली कुठली व्हरायटी Jalan Mega Mart मेंटेन करतं. चला आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. अगदी सुंदर हेवी कलेक्शन आहे मंडळी. खूप मला तुम्हाला लिटरली सांगू ना, हे कलेक्शन मला स्वतःलाही आवडतं, कारण इतकं सुंदर आहे, चापून चोपून बसतं अगदी व्यवस्थित. असं नाही की सिल्कची व्हरायटीज आहे ती फुगणार आहे, असा काही कुठलाही भाग नसणार आहे. अगदी छान. याच्यात पण तुम्हाला ब्रॉकेटचा हेवी ब्लाऊज मिळणार आहे. चला आपण ब्लाऊज पण बघूया. हे बघू शकता ब्लाऊज, हेवी ब्रॉकेटचा ब्लाऊज तुम्हाला फुल लेंथ फुल कट सोबत मिळणार आहे. असं नाही काट पीटचा काही प्रॉब्लेम येणार आहे. लेंथ प्रॉपर मिळते, डिझाईन प्रॉपर मिळते, ब्लाऊज सह सगळ्या साड्या मिळतात. आमच्याकडे 96 रुपये पासून साडी स्टार्टिंग आहे, त्याच्यात सुद्धा तुम्हाला ब्लाऊज पीस मिळतं. काय म्हणते मी, 96 जे पण साडी आहे आमच्याकडे त्याच्यात पण तुम्हाला ब्लाऊज पीस मिळत असतं.
आता ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा, अरे बापरे, ऑर्गेन्झाने तर इतकं धूम मचवले लोकांना, इतक्या लेडीज लोकांना क्रेझी केलंय की ऑर्गेन्झा डिमांडेड आहे खूप. बघा अगदी सुंदर तुम्हाला मल्टी कलरचं छानपैकी लाइनिंग दिलंय, कॉपर जरीचं काम आहे, सिरोस्कीचं थोडंफार त्याच्यावर टचअप दिलेलं आहे. जर कोणी लेडीज म्हणत असेल की आम्हाला सिम्पल सोबर टेस्ट पाहिजे, जास्त भरचक्क नको, म्हणजे की लग्नात काय असं एजेड लोक असतात ते जास्त डिझायनर पीस म्हणजे वेअर नाही करू शकत, सिम्पल सोबर, तर त्यांच्यासाठी हे कलेक्शन खूप बेस्ट आहे. आणि एखाद्याला व्यापार चालू करायचा असेल, दुकान चालू करायचं असेल, आपलं घरगुती असो किंवा दुकानासाठी हवं असेल तर तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. सगळ्या व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळत असतात. साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथेनिक वेअर पर्यंत टोटल व्हरायटीज एका छताखाली, ते पण एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. चला आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. छानपैकी तुम्हाला हे पण काठापदरात येणार आहे. पिंक आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये अगदी सुंदर आहे, अगदी छान. म्हणजे आहेरांसाठी जर द्यायचं असेल ना तर असे कलेक्शन आहेरांसाठी मोस्टली यूज केले जातात. आहेरांची पहिल्यापासून परंपरा येत आहे मंडळी, तर 100-150 पीस असे क्वांटिटीत डिमांड असेल तर तुम्हीही असे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवू शकता. छानपैकी तुम्ही बघू शकता हेवी तुम्हाला पदरासोबत आणि कॉपर जरीच्या कामासोबत मिळणार आहे. ह्या तर काठापदराच्या तुम्हाला दाखवल्या, थोडेसे आपण जसं डेली वेअरचा किंवा ह्या तर बघितल्या तुम्ही काठापदराच्या, पण आपण थोडं हेवी कलेक्शन म्हणजे की जसं डेली वेअरच्या हिशोबाने कलेक्शन डिमांड असतात. जसं डेली वेअरचे तुम्ही हे बघू शकता, डेली वेअर म्हणजे की रोज वेअर करण्यासाठी गावाकडे कसं परंपरा आहे, गावाकडे हलक्या फुलक्या जसं शेतात जाणाऱ्या लेडीज लोक असतात त्यांना फक्त लाईट वेट साड्या हव्या असेल तर तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे, जसं हे पण आहे अगदी सुंदर तुम्हाला शिफॉन मटेरियल मध्ये अगदी लाईट वेट आणि हेवी रिच लुक देणार आहे. म्हणजे की घरगुती महिलांसाठी जर बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर प्रिंटेडचं कलेक्शन त्यांच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. असं नाही म्हणत तुम्ही काठापदराच्या पण त्यांना जोडीला ठेवा आणि प्रिंटेडचं पण ठेवा, जेणेकरून कस्टमर कुठलेही आलं तर तुम्ही कस्टमरला पटकन दाखवू शकता. तर डेली वेअर मध्ये पण छान छान डिझाईन पीस येतात, तुम्ही बघा प्रिंटेड मध्ये आहे, लाइनिंग मध्ये आहे, लेस सोबत आहे, विदाऊट लेस हवंय तेही तुम्हाला मिळणार आहे. आणि कलर चार्टची गोष्ट करू तर लाईट, डार्क, डस्टी सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला इथं मिळत असतात. थोडं आपण फॅन्सी डिझायनर पीस मध्ये पण जाऊया. जसं तुम्हाला जिमी चू मटेरियल मिळणार आहे, अगदी छान, लिटरली तुम्हाला सांगू खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे, एकदम शाईन देणार, जे की तुम्ही रिटेलर कडे जर गेले ते 3-3 हजारापर्यंत आरामात तुम्हाला देत असतात. आणि बघू शकता किती फॅन्सी डिझायनर आहे, सिरोस्कीचं कटवर्क सोबत तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. थोडं आपण अजून थोडं फॅन्सी मध्ये जाऊया, जसं सिरोस्की टचअप सोबत तुम्हाला थोडंसं जॉर्जेटचं आणि साटिनच्या लेस सोबत कॉम्बिनेशन हवं असेल तर हे कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ठेवू शकता. एखाद्याला दुकान चालू करायचं असेल, घरगुती असो किंवा एखाद्याचं आहे ऑलरेडी, तरीही तुम्ही हे सगळे कलेक्शन ऍड करू शकता, कारण सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतात. आणि लास्ट वाला आणि सगळ्यात बेस्ट कलेक्शन म्हणजे की नऊवार मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण टोटल एकदम पन्हा तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. याच्यावर तुम्ही बघू शकता 10 वार, पूर्ण 10 वारची ही तुम्हाला साडी मिळणार आहे, अगदी सुंदर आहे. याच्यात पण तुम्हाला कमीत कमी 4 पीस सेट असतात, तर तुम्हाला सगळे कलेक्शन सेट वाईज सगळे घ्यावे लागतात, light colour, dark colour, dusty colour. आणि मोस्टली म्हणजे म्हाताऱ्या लोकांना जेही कलर चार्ट आवडतात तेच आमच्याकडे तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे.
व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे, पीडीएफची फॅसिलिटीज आहे, सीओडीची फॅसिलिटीज आहे मंडळी. म्हणजे की फॅसिलिटी सोबत तुम्हाला क्वालिटी आणि रेंज मिळणार आहे. तर का उशीर करत आहात? एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडा, बिझनेस स्टार्ट करायचा ना, नक्की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. सगळे कलेक्शन तुम्हाला आवडणारच आहेत. आशा करते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. सुंदरशा व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.